नमस्कार मंडळी, तर बघा आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी मी उंबरठा पूजन करत असते. त्यासाठीच बाल्कनी धुवून घेत आहे, कारण काल रात्री ना मुसळधार असा पाऊस पडला, त्यामुळे कुंडीमधील जी माती आहे ना ती सगळी अशी फरशीवर पडली. त्यामुळे म्हटलं ही बाल्कनी आधी धुवून घ्यावी, नाहीतर काय होतं मातीचे जे पाय आहेत ना सगळे घरात येतात, त्यामुळे आधी ही बाल्कनी धुवून घेते. तर आता उंबरठ्यावर हळदीचे लेपन करण्यापूर्वी उंबरा जो आहे ना तो स्वच्छ असा पुसून घ्यायचा. तर आता उंबरठा पूजन हे दर मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला करावे. जर अगदीच जमत नसेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी जरूर करावे. आता उंबरा पुसून झाल्यानंतर आजूबाजूचा जो भाग असतो तो देखील आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा. आता बाहेरचं वगैरे स्वच्छ असं पुसून झाल्यानंतर आपल्याला घरातील फरशी देखील स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. जर आपला उंबरठा स्वच्छ असेल, घर स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी देखील आपल्या कायमस्वरूपी वास्तव्य करेल. त्यामुळेच उंबरठा आणि आजूबाजूचा भाग आणि घर नेहमी आपलं स्वच्छ असलं पाहिजे.
तर इथे बघा आता फरशी वगैरे पुसून झालेली आहे, उंबरठा देखील स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आता आपण हळदीचं लेपन कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आता मी हळदीचं लेपन कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. तर इथे बघा हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडीशी अशी चंदन पावडर टाकायची, गोमूत्र टाकायचं थोडंसं आणि पेस्ट बनवण्यासाठी किंचितसं असं पाणी घालायचं आणि छान याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
इथे बघा, या पद्धतीने आपल्याला हळदीच्या लेपनासाठी अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आता काय करायचं, ही जी बनवलेली पेस्ट आहे ना ती चमच्याने आपल्याला उंबरठ्यावरती अशी टाकून घ्यायची आधी. आता सगळीकडे टाकून झाल्यानंतर हातानेच आपल्याला ही छान अशी पसरवून घ्यायची. आता हळदीचं लेपन करून झाल्यानंतर दारात आपल्याला छान छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. तर आजकाल बघा असे रांगोळीचे साचे मिळतात आणि त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि रांगोळी देखील पटकन अशी काढून होते आणि ही रांगोळी दिसायलाही छान दिसते. रांगोळी घराला सुंदर आणि सकारात्मक ऊर्जा देते, तसेच ती देवी लक्ष्मीला प्रसन्न करते. म्हणून अगदी छोटीशी का होईना दारात रांगोळी काढली पाहिजे. तर इथे बघा छान अशी रांगोळी काढून झालेली आहे माझी. तर इथे बघा रांगोळीचे साचे वापरून किती पटकन आणि छान अशी रांगोळी काढून झालेली आहे. आता या रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. सकाळच्या घाईगडबडीत काय होतं, आपल्याकडे रांगोळी काढायसाठी खूप असा वेळ नसतो, त्यामुळे असे साचे वापरून तुम्ही देखील छान अशी रांगोळी काढू शकता. आता काय करायचं, आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. आणि आता उंबरठ्याला धूप आपल्याला दाखवायचा आहे, ओवाळून घ्यायचं आहे धूपने आपल्याला. तर बघा असे हे उंबरठा पूजन केल्याने घराला एक वेगळा आनंद आणि चैतन्य प्राप्त होते. रोज जरी जमले नाही ना तरी सणावारांना शुभ दिवशी दारासमोर अशी रांगोळी जरूर काढत जा. जर आपला उंबरठा स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करेल. तर इथे बघा उंबरठा पूजन करून झालेले आहे. तर आता देवपूजा बाकी आहे. तर आधी म्हटलं देवपूजेसाठी फुलं तोडून घेऊ. आज पण बघा जास्वंदीला भरपूर अशी फुलं आली आहेत. अशी देवांसाठी फुलं तोडताना ना इतकं छान वाटतं ना. इथे बघा लाल जास्वंदीला पण आज भरपूर अशी फुलं आलेली आहेत. तर इथे बघा आज पण नेहमीप्रमाणे भरपूर अशी देवांसाठी फुलं आज मला मिळाली आहेत.
तर आता मागच्या बाल्कनीत देखील आली होते, तर इथे बघा जलवेराला छान असे फूल लागलं होतं आणि मोगऱ्याला पण थोडीफार अशी फुलं आली होती, ती देखील तोडून घेते. तर इथे बघा ऑरेंज कलरची मस्त अशी दोन गुलाबांची फुलं लागलेली आहेत आणि हळदीची पानं तर बघा किती छान अशी हिरवीगार झालेली आहेत. आणि इथे बघा नागवेलीला मस्त अशी मोठी मोठी पानं लागलेली आहेत. आज कलशासाठी मी हीच पानं वापरणार आहेत. हे बघा मस्त अशी हिरवीगार पानं झाली आहेत आणि त्यांचा आकार देखील मोठा झालेला आहे. आणि हे बघा गोकर्णाचा वेल तो देखील मस्त असा वाढला आहे आणि त्याला शेंगा देखील खूप लागलेल्या आहेत. आता या शेंगा मी नंतर काढून घेते. आता देवघरातील जो कलश आहे ना, त्या कलशासाठी मी हीच पानं घेणार आहेत. आता अशी घरचीच पानं आपण वापरली ना कलशासाठी, ती अगदी 8 दिवस देखील ताजी आणि टवटवीत राहतात, खराब होत नाहीत अजिबात. त्यामुळे मी कलशासाठी शक्यतो ही घरचीच पानं वापरते. तर इथे बघा घरच्याच गार्डनमधून हिरवीगार अशी टवटवीत पानं आणि फुलं आज मला मिळालेली आहेत. आता आधीची जी फुलं आहेत ना ती काढून घेते आणि नंतर मग मी ही कुंड्यांमध्ये टाकते. तर आता इथे बघा नारळाला कोंब आलेला आहे. तर नारळाला कोंब येण्यासाठी काय करायचं, नारळ जो आहे ना पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी आपल्याला कलशामध्ये घालायचं आहे. आता नारळाला कोंब येणे हे शुभ मानले जाते, कारण नारळाला कोंब येणे म्हणजे एक सकारात्मकता आणि आनंदी संकेत असतो. आता इथे बघा कलशाची पानं मी घालत आहे आणि नारळ जो आहे ना तो पूर्णपणे या कलशामध्ये बुडेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे नारळाला छान असा कोंब येतो. तर इथे बघा एका ताईंची कमेंट होती की तुम्ही देव कशाने धुता, तर हे जे श्रीनिवास लिक्विड आहे ना त्याच्याने मी चांदीचे देव धुते. अगदी थोडंसंच टाकायचं आणि हाताने जसं चोळायचं, खूप छान असे हे देव निघतात. आणि नंतर पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत.
स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला या मूर्ती कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. आता हे जे लिक्विड आहे ना ते मी 15 दिवसातनं एकदाच देवांसाठी वापरते, अगदी रोज वापरत नाही. तर इथे बघा, या लिक्विडने चांदीचे जे देव आहेत ना ते स्वच्छ असे उजळून निघाले आहेत. आता बाकीचे देव देखील अशाच पद्धतीने धुवून घेते. आता पितळी देवांसाठी मी हे गोदाजल वापरते, ते देखील थोडंसं असं टाकायचं देवांच्या मूर्तींवरती आणि हातानेच आपल्याला असं चोळायचं. खूप छान अशा मूर्ती निघतात आणि आपल्या हातांना देखील खराब होत नाही. असं हे सगळीकडे चोळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचे आहेत. आणि धुतल्यानंतर कोरड्या कापडाने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान असे देव निघालेले आहेत. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे देव स्वच्छ करून घेते. तर इथे बघा सगळे देव स्वच्छ करून झालेले आहेत आणि इथे माझी देवपूजा देखील झालेली आहे. आता फक्त ही जास्वंदीची फुले व्हायची बाकी होती. आज देखील देवघर मस्त असं जास्वंदीच्या फुलांनी गच्च भरून जाणार आहे. आपण जी झाडं लावतो आणि त्याला मस्त अशी फुलं आली ना आणि ती देवांसाठी आपण वाहतो तेव्हा तो आनंद काही वेगळाच असतो ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आता इथे बघा जास्वंदीची फुलंच एवढी आली आहेत ना की कुठलं फूल कुठे वाहू असं होऊन जातं अगदी मला.
आता हा जो धूप आहे ना त्यावरती काय करायचा, असा कापूर ठेवायचा, म्हणजे त्याचा जो सुवास आहे ना अगदी घरभर असा मस्त दरवळतो आणि अगदी प्रसन्न वाटते घरभर. तर चला आता देवपूजा वगैरे झालेली आहे. आता मोठ्या मुलाला खायची होती शेवभाजी, त्याचीच तयारी करते आहे. तर इथे बघा मसाल्याचा डब्बा आज मी धुतला होता, तर त्याखाली आधी टिश्यू पेपर टाकते. म्हणजे काय होतं, थोडेफार जे मसाले सांडतात ना त्या टिश्यू पेपरवरती सांडले की वरच्यावर आपल्याला हा टिश्यू पेपर काढून घेता येतो आणि मसाल्याचा डब्बा मग स्वच्छ राहतो आपला. त्यामुळे मी असा खाली टिश्यू पेपर टाकते. तर आता इथे बघा कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालत आहे आणि ती थोडीशी परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण घालायचं. असं आलं लसूणची पेस्ट कांदा खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं ना की वेळेवर मग भाज्या टाकायला सोपं पडतं आणि पटकन देखील त्या होतात. आता हे कांद्या खोबऱ्याचं वाटण छान असं परतवून घ्यायचं तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं, 2 चमचे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि धणे पावडर घालायची आहे. आणि तेलामध्ये आता छान असं हे परतवून घ्यायचं. मसाल्यांना आता छान तेल सुटेपर्यंत हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. थोडंसं असं पाणी घालायचं, म्हणजे खाली जे आहेत ना मसाले लागणार नाहीत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे शेवभाजीला जी आहे ना तर्री छान येते. आता पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आधी. आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता रश्श्याला एक उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत काय करायचं, हा जो पसारा आहे ना तो जागच्या जागी ठेवून द्यायचा, म्हणजे किचन ओटा जो आहे ना तो आपला स्वच्छ दिसतो आणि आपल्याला देखील बघायला बरं वाटतं. आता हा जो पसारा आहे ना तो जागच्या जागी ठेवून देते.
तर इथे बघा आता रश्श्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये काय करायचं, थोडीशी शेव घालायची, म्हणजे भाजीला थोडासा दाटसरपणा येतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.